ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेन त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी मारायची. मळ्यात म्हटलं की पाठीमाग. सगळ्यांना सांगणं, दोन्ही पाय एकाच वेळी टाकायचे, मागे पुढे टाकायचे नाही. चकमक साडी अ फॅशन, हा दोन्ही पण एकदाच. रेडी? करू सुरुवात. साईराम दे इकडे. हा रेडी? साईराम. सगळ्यांना शुभेच्छा. बघूया तुमच्यापैकी कोण फायनल जाते. गणपती बाप्पा. मग तुम्ही वाजवू नका रे. मंगल मूर्ती, आवाज मोठा होऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की. हा चलो रेडी? साईराम करू सुरुवात. सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. बघूया तुमच्यापैकी फायनलला कोण जाते. रेडी? तळ्यात आले सगळे? वा वा. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? तसं नका धरू, चांगलं नाही वाटत ते. काय काय पैसा नको धरूची, कसा घाण घाण वाटतंय ते. फिर तर शेवंताच्या फुलाचा गजरा केला वहिनी, पहिल्यांदा बघितला. मोगऱ्याच्या फुलाचा गजरा असतो, शेवंतीची फुलं लावले त्यांनी गजरेमध्ये असं. रेडी? साईराम. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. येतून रस्ता खाली जायला. अजून कोण गेलं मला? कोण गेलं? गेलो. What is your name? आपडी पोडो. हो हा रेडी का वहिनी? सरका इकडं. हम सात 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 चौदा झाले. आता मी ज्यांच्या बाजूला उभा राहील ना त्यांच्यावर नीट लक्ष ठेवा, त्यांचा कार्यक्रम वाजला. रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. रेडी? तळ्यात बरोबर आहे वहिनी? रेडी? तळ्यात गेलो का नाही? सरका मग इकडे. हा रेडी? हे मी त्याच्या समोर नको. हा जागा नाहीये, घेऊ गुंटा आपण एखाद्याकडे. रेडी? तळ्यात नाही नाही सुधारले सगळे. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अरे कोणच कुठं काय कळणार. या माग, सगळे मागे या. का उड्या मारल्या नाही? रेडी? मळ्यात कोंबडी पकडता, मार्गदर्शित संपलेलं आहे. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. काय होते वहिनी?
काही नाही होत.
मग काय झालं, गेलं नाही का?
नाही गेला.
नाही गेला, या इकडे. जोर जात नाही तोवर घालवतच नाही. सर इकडे. वहिनी किती वाजले? यांचं घड्याळच बंद आहे. हा ए काहून लोटून राहिले रे बाप्पा, ते जातील ना खाली.
लोटत आहे.
आणि तुम्ही वेगळ्या वेगळ्या फळीवर उभं राहा दोघी जणी. हा एका सरकार महिने पण इकडे हाय नाही, काय होत नाही, जावा. हा रेडी, आता घालवतो तुम्हाला. रेडी, मळ्यात. रेडी, talyat malyat talyat talyat. Ready, ए बसू बाळा इथं. हा गडबड नको करू बाळा, अजून चालू केलं. रेडी, talyat गेले ना. हा सर इकडे सर. या वहिनी तुम्ही या बाजूला. हा बाटलीत बाटली,
बाटलीत होतं दूध, दुधात टाकलं विरजण, त्याचं केलं दही, दह्याचं केलं ताक, ताकावर चढलं लोणी, लोण्याचं केलं तूप, त्याला ख- सुटला खमंग वास. प्रणील रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी.
बाटलीत बाटली.
बाटलीत होतं दूध, दुधात केलं दही, दह्याचं केलं तूप, दह्याचं केलं ताक, ताकावर चढलं लोणी, लोण्याचं केलं तूप, तुपाला सुटला खमंग वास. प्रणील रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
जमलं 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 का? हा बिलकुल नाही जमलं का?
बिलकुल.
जमलं ना. हो हो. बिचारी अजून सुद्धा तिथंच बोलली. कुणा संग लग्न केलंय?
प्रणील बिहाडे.
वाटोळ झालं बिचारे. काय करायचं, लक्ष द्यावर यांच्याकडे जाणार जात. रेडी का? talyat चल रेडी, मळ्यात मळ्यात नाही कोणी. रेडी, मळ्यात सुधरले की सगळे. रेडी, talyat malyat talyat talyat. काही नाही झालं, टेम्पो पलटी झालं मानोऱ्याला जाताना. उद्या Digras ला जाणार आणि त्या मानोऱ्याच्या घाटात. वहिनी बरे आहेत का? काय झालं, काय झालं?
बॅलन्स केला माझा.
बॅलन्स गेला? हे रिचार्ज करून द्या रे ह्यांचा कोणतरी. आमचं काय दुकान आहे मोबाईलचं रिचार्ज करायला? हो तुमचं गेला ठीक आहे हो, त्यांचं गेला असतं तर कसं झालं असतं? इकडे या. ए जाऊ दे बाबा, यांच्या बाजूला नको, अजून पडली तर लय घाण दिसेल.
हा नाही, तुम्ही स्प्रे स्प्रे चांगला मारला म्हणून इकडे येऊन उभा राहिले. ते म्हणते माझ्याकडे कशाला आले. हा रेडी. मळ्यात. मग मी कुठे म्हणलं नाही आले, तुम्हीच बोलून राहिले ना बाप्पा. बरं रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. कधी लग्न झालं तुमचं?
काय वाटते?
मी काय लग्नाला आलो होतो का तुमचं? काय वाटतं काय नाही वाटतंय? हा कधी झालं? आता झालं.
हा बस आता.
स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम मोरेश्वरम सिद्धिदम बल्लाळो मुरुड विनायक महडम चिंतामणी थेऊरम. आता सावध सावधान. कधी झालं आता?
कॉन्फिडन्स वरून काय वाटतं कधी झालं असेल?
डिले बंद करा. हा डिले बंद करा. हा काय म्हटले?
कॉन्फिडन्स वरून काय वाटतं कधी झालं असेल?
बरं माझं कधी झालं असं वाटतं?
कॉन्फिडन्स वरून वाटते की एक वर्ष झालं असेल.
हाव ना, ते चौदा वर्षाचे जे पिल्लू आहे ना, तेरा वर्षाचं ते माझंच आहे. अभी तो मैं जवान हूँ. ओके. अय नासक्यानो बघा, आता झालेलं वाटतंय म्हणतात. यांना काय वाटतंय, फक्त गुडघे दुखतात माझे उड्या मारून, बाकी काय. हा ओके. बरं कसं झालं? Arrange marriage, love marriage?
Suicide marriage म्हणतात त्याला, जे अरेंज बी नसते आणि लव पण नसते, जबरदस्तीचं असते, त्याला सुसाईड मॅरेज म्हणतात.
तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो. बरोबर. तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो. पुढं
पुढे काय आता? कार्यक्रम समोर बोलू
talyat malyat
इच्छा असेल तर बोलू, बस बोलू.
मागू काय घेता?
काय नाही,
कॉफी घेता का? हो दूध?
कॉफी नसतो घेत आम्ही.
मग काय घेता?
जे तुम्हाला पाहिजे तेच आम्हाला पाहिजे.
यांना काय मागून द्यावा आता?
बिना पाण्याची, बिना पाण्याची.
कसं व्हावं?
भगवान उठा ले मेरे को नहीं, सबको, इनको पीछे वाले. चला कडे कल्याण झालं, ज्याचं ज्याचं ज्याच्याशी झालं त्याचं बी झालं, त्याचं बी झालं. रेडी?
उठा.
उठाले उठाले उठा. हा हा उठाले नाही, आधी उठवूनच लेके जात आहे. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ले लिया, उठा लिया.
तुमच्या झालं.
रेडी? तळ्यात तळ्यात. आता तुमचं तुम्ही केलं. सकाळ जाऊ
नाईस मीटिंग you.
वहिनी बसा ना.
आमची बघतात वरून.
हाय ओ वहिनी, अ इकडे बघा ना. बाय, छान वाटलं तुम्हाला भेटून. Nice meeting again once more. अजून कोण ए, गेलेले पाठवा बरं. कोण गेलं अजून इकडं? रेडी? तुम्ही गेले, ह्या पोरीने सांगितलं. रेडी का? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. नाही गेले, आता जाते. रेडी? मळ्यात नाही रे बाप्पा. रेडी? तळ्यात तळ्यात. याला म्हणतात सांगून कार्यक्रम. तुम्ही अजून नाही गेले?
काऊन सर?
बाप्पा, आका टेम्पो रिकामा झाला.
मी तर नाही उभी तिकडे.
मी गेस्ट हाऊसला माघारी जातो, काही जाऊन बसतो तिकडेच मी आपला. या वहिनींपाशी छान उखाणा घेतला तुम्ही. बरं, काय करता तुम्ही?
मी एज्युकेशन चालू आहे माझं, बी फार्म चालू आहे.
कसं झालं लग्न?
Love marriage.
अ तुझे देखा तो ये जाना सनम. कुठं ओळख झाली ती? डिलिव्हरी करा. हा हा हा,
माहेर सासर इथलंच आहे दोन्ही पण.
इथलंच आहे. साहेब आलेत का?
नाही,
आले. ओके. पहिलं कोणी कोणाला विचारलं? प्रपोज कोणी कोणाला केलं? बाबा हसू नका उगा. काय ते ना विचारी, थोडं दम घ्या की. हा ना बाप्पा. हा, कोणी विचारलं पहिलं?
त्यांनीच मला विचारलं.
काय म्हटले? गप्प हसू नका उगं. हा, काय म्हटले? I love you म्हटले, काय म्हटलं सर?
हो,
तसं नाही हा का, त्याला गौतमी आवडती, पण गौतमी काय भेटणं शक्य नाही म्हणून त्याने गौतमी जाऊ आणली तिकडे मुंबईला जाऊन, पाटील भेटेना म्हणून. ओके, तसं तुम्हाला त्याने लव्ह मॅरेज करा, त्याने घरच्याला काय सांगितलं, भांडी घासायला बाई घेऊन येतो असं म्हणून लव्ह मॅरेज केलं त्यांनी. ते मॅनेजर आहेत आमचे. बरं ओके, मग तुम्ही लगे होय म्हटले, घरचे
हा. झाले राजी.
लगेच राजी झाले.
प्रॉब्लेम झाले होते.
आता ओके ना सगळं? काय प्रगती
एक मुलगा आहे, एक मुलगी आहे.
चांगली आहे की प्रगती मग, है ना? है ना? त्यांना विचारलं काय प्रगती, म्हणे एक मुलगा आणि एक मुलगी आहे. पुढील प्रगतीसाठी हार्दिक शुभेच्छा. लक्ष द्या, यांच्याकडे जाणार आहेत आता. रेडी? मळ्या तळ्या मळ्या मळ्या.
मळ्यात मागा आहे ना.
हाव ना बाप्पा, या ना राजा. रेडी? मळ्या. हा रेडी? तळ्या तळ्या. नाही, हा रेडी? मळ्या तळ्या तळ्या. हा गेल्या रे, गेल्या गजरावाल्या गेल्या. हा जाऊ पलीकड. हा बाटलीत बाटली.
बाटली नको घेऊ. दुधात टाकलं विरजण, त्याचं झालं दही, दह्याचं केलं ताक, ताकावर चढलं लोणी, लोण्याचं केलं तूप, तुपाला सुटला खमंग वास. प्रणित रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
आता परफेक्ट म्हणल्या बघा, न चुकता. या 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 ना इकडं. हा तुमचं कसं लग्न झालं?
Arrange marriage. Arrange marriage.
बरं बरं, चांगलं झालं. ये इकडं. भांडणं होतात का?
हो, रोज होतात.
हा महागारी कोण घेत?
नाही हो, मी घेते ना. भला है बुरा है जैसा भी है, मेरा पती मेरा देवता है.
भला है बुरा है जैसा भी है, मेरा पती मेरा. हा कधी लग्न झालं त्यांचं?
सोबत झालं आमच्या दोघांचं.
मिळून झालं. ह्यांचे काय वेगळे वेगळे होते का एकाच होते का? हा बरं, तुम्ही राहता कुठे आणि साहेब दादाच आहेत ना?
दारव्ह्यात. दारव्ह्यातच आहे.
बरं रेडी? तळ्या ए, बाया गेली गेले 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 गेले. अच्छा तो
मला वाटलंच होतं.
हा ना वहिनी लय वाईट वाटलं. क्या लगती हो हाय रब्बा, क्या दिखती हो हाय रब्बा, क्या चलती हो हाय रब्बा, क्या दिखती हो हाय रब्बा, क्या लगती हो क्या हम क्या किया हर रब्बा रब्बा मैं इसका दीवाना. गेली हो बिचारी, लय वाईट.
आता माझा नंबर.
नाही, तुम्ही पाठवलं नाही नंबर मला. कधी नंबर दिला ते त्यांनी? मागच्याने तुम्हाला पुढे पाठवलं. मागच्याने कशाला पुढे पाठवलं रे? पुढच्याने मागे पाठवायचं असतंय. हं? मिटलं का दोघांचं? रेडी का? तळ्यात रेडी, मळ्यात मळ्यात नाही नाही, हे हे रिपोर्टर वहिनी गेल्या.
गेली नाही ना, मागेच होती.
मागच होती, ये इकडं. आता पुढे पाठवतो. रेडी, तळ्यात. बरोबर आहे ना पप्पा? हाय हाय, बरोबर आहे. तुमचं कधी झालं?
दोन वर्ष आहेत.
ताजं ताजंच आहे ना? सर काय करतात?
धंदा करते.
हा,
चिकन सेंटर आहे.
चिकन सेंटर आहे होय. बरं बरं बरं. त्यांना विचारलं काय करतात, तुम्ही धंदा करता. बरोबर आहे की व्यवसाय मराठी भाषेत. हो. कसं लग्न झालं?
Arrange marriage.
बरे ना सगळं? मुलं वगैरे Coming soon?
नाही.
बरं, रेडी. तळ्यात नाही, अजून नाही. रेडी, मळ्यात तळ्यात मळ्यात. या या या, मळ्यातच म्हणले बाई, या माग. रेडी, मळ्यात. हा रेडी, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. काय झालं?
तुमचा आवाज नाही येत आहे इकडे.
मग मला नंबर द्या, मी व्हॉट्सअपला सांगतो ना. पुढे या, पुढे या. आ येऊ दे रे बाबा. हा तळ्यात नाही माय, तळ्यात. ल. काल तरी एक जण म्हणजे गाजराचा हलवा. गाजराचा असते हो. तुमची इच्छा.
साईडला थांब.
आमची आजी म्हणली वहिनीपाशी थांबा. रेडी, मळ्यात.
तुमच्यासोबत गोष्टी करत होते मी तेव्हा.
कुठली गोष्ट सांगितली मला? एक होता राजा, एक होती राणी.
साईडला थांबा म्हणून.
यावा बाप्पा, काय म्हणून राहिले इथे यावा. रेडी, हाय सगळीकडं, कुठं जात नाही. तळ्यात मिक्सर पुढं भांड माग. रेडी, तळ्यात. हा रेडी, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. रेडी, मळ्यात. आई कळवायच्या नावानं अंगात येतो नाही. रेडी, तळ्यात तळ्यात. जय हिंद. किती राहिलं रे? जीव काढला वहिनी माझा. हा हा, तुम्हाला पिको फॉलला पैसे पण देतो बस.
तरी पाहिजे.
वहिनी इकडे बघा ना, साऊंड वाजतंय हो. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चला एकदा ट्राय करू. रेडी? तळ्यात तळ्यात.
मळ्यात बोलला ना?
काय बोललो वहिनी?
तळ्यात तळ्यात.
चला या या पुढे. या सगळ्या जणी जिंकल्या, जोरदार टाळ्या वाजवूया सगळ्या सगळ्या.
बस आए हसीना हो मैं आ गया, बस आए हसीना हो मैं आ गया, और सुपर हिट गाने सबको सुना, अब आता है यार सजना. बस आए हसीना हो मैं आ गया, और लड़ने वाले कोई नहीं.